माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आता आपण नवीन अपडेटसोबत आपण आपल्या शेतकरी बांधवांशी संवाद साधणार आहोत. जे कोणी आपले शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन असतील, अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील 4 दिवस वादळी पावसाची शक्यता सुद्धा हवामान विभागाने वर्तवलेली आहे आणि त्याचे कारण कमी दाबाचे पट्टे, चक्रीवादळ अशा स्वरूपामुळे बदलते वातावरण निर्माण झालेले आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही जिल्ह्यांमध्ये गेल्या 2 दिवसांपासून मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण असून ऐन दिवाळीत राज्यभरात पावसाने हजेरी लावली. कोल्हापूर, सांगली, हिंगोली, रत्नागिरी या सर्वच भागात पाऊस कोसळल्याने काढणीला आलेल्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. आधीच सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे या भागामध्ये दानादान उडालेली आहे. त्यानंतर परतीचा पाऊस व आता अवकाळी पावसाने मोठे नुकसान झाले आहे. राज्यभरात पुढील 4 दिवस कोकण, मध्य महाराष्ट्र व विदर्भ, मराठवाड्यात मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. महाराष्ट्रात पावसाचे अलर्ट आहेत. हवामान विभागाचा अंदाज काय आहे ते सुद्धा आपण आपल्या या माध्यमातून पाहणार आहोत. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. सर्वांचे स्वागत आहे लाईव्हमध्ये. बघा, पुढील 4 दिवस कोठे इशारे कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये देण्यात आलेले आहेत ते पाहूया. आज 25 ऑक्टोबर रोजी आज राज्यभरात पावसाचे येलो अलर्ट असून नांदेड, हिंगोली, कोल्हापूर वगळता संपूर्ण राज्याला येलो अलर्ट देण्यात आला आहे. बघा, नांदेड, हिंगोली, कोल्हापूर वगळता संपूर्ण राज्याला येलो अलर्ट देण्यात आला आहे. म्हणजे ही 3 जर जिल्हे सोडले तर आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. सर्वांचे लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास इतरांनाही शेअर करा. आज 25 ऑक्टोबर रोजी आज राज्यभरात पावसाचे येलो अलर्ट असून नांदेड, हिंगोली, कोल्हापूर वगळता संपूर्ण राज्याला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. उद्या 26 ऑक्टोबर रोजी कोणकोणत्या जिल्ह्यांना येलो अलर्ट आहे तेही आपण सविस्तर माहिती पाहूया. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, पुणे, नगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड व संपूर्ण विदर्भात पावसाचा येलो अलर्ट उद्या 26 ऑक्टोबर रोजी आहे. हा अंदाज आपल्या सर्व शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यायचा आहे. नागपूर व गडचिरोली जिल्ह्याला येलो अलर्ट आणि उर्वरित राज्यात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता सुद्धा हवामान विभागाने वर्तवलेली आहे. 28 ऑक्टोबर रोजी सिंधुदुर्ग, कोल्हापूर, नांदेड, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, नांदेड, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्याला येलो अलर्ट. दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना हलक्या पावसाची शक्यता वर्तवलेल्या आहेत. आपले शेतकरी मित्र आपल्यासोबत लाईव्हमध्ये जोडलेले आहेत. संजय काका आपल्यासोबत आता जोडलेले आहेत. आमचा सोयाबीनचं काय नुकसान भरपाईचं काय? जरा थोडीशी सावकाश प्रोसेस चालू आहे, त्याच्यामुळे थोडा आणि सर्वच ठिकाणी नुकसान झाल्यामुळे सर्वच ठिकाणी शासनाला पैसे सोडावे लागत आहे आणि त्याच्यामध्ये थोडासा व्यत्यय येत असेल अशी शक्यता वर्तवली जात आहे. काही शेतकरी बांधवांना पैसे मिळण्यास सुरुवात झालेली आहे. आता म्हणजे मिळाल्या माहितीनुसार डाळिंब ज्या शेतकरी बांधवांचा आहे त्या शेतकरी बांधवांना त्याची नुकसान भरपाई मिळण्यास सुरुवात झालेली आहे अशी न्यूज तर आलेली आहे. काका, तुमचं सोयाबीन किती होतं? सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हो, तुमचं बरोबर आहे. मुख्यमंत्र्यांनी, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पूर्णपणे आश्वासन दिलेले होतं की दीपावलीच्या अगोदरच ही सर्व मदत आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा करण्याचे सांगितले होते. पण तसं होताना आपल्याला काही पाहायला मिळत नाही.
बघूया कशा स्वरूपाची आपल्याला मदत मिळत आहे, कशा स्वरूपात ते मदत आपल्याला देत आहेत, हे सुद्धा आपल्याला थोडीशी अजून प्रतीक्षा करावी लागणार आहे. दीपावलीचं आश्वासन आपल्याला तर दिलेलं होतं, पण दीपावली आता संपली आणि त्याच्यानंतर आता अजून थोडीशी आपल्याला प्रतीक्षा करावी लागणार आहे. बघूया काय होते. सर्वांचे लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, 2 नंबर लाईक केलं बरं का. ओके, अशाच आपल्या शेतकरी बांधवांच्या सपोर्टमुळे आपण लाईव्ह घेत असतो आणि जी काय महत्त्वाची माहिती आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आपण करत असतो. काका, तुम्ही अक्कलकोटमधून आहात ना? सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, अतिशय महत्त्वाची अशी ही अपडेट आहे. हो, बरोबर आहे दादा, स्थानिक पातळीवर निवडणूक चालू झाली ना. ओके, बघूया, अजून थोडीशी प्रतीक्षा करूया. काही नुकसान भरपाई आपल्याला मिळते का नाही ते बघूया. नाहीतर आपल्या सर्व शेतकरी बांधवांना एकजूट होऊन आपल्याला या नुकसान भरपाईसाठी संघर्ष तर करावा लागेलच. ओके, हो दादा, अक्कलकोटचा आहे मी, क्राईम ब्रँचला PSI आहे मुंबई. Okay sir. तुम्ही लाईव्हला जोडल्याबद्दल धन्यवाद साहेब. बघा, आज राज्यभरात पावसाची येलो अलर्ट देण्यात आलेले असून नांदेड, हिंगोली, कोल्हापूर हे 3 जिल्हे वगळता संपूर्ण राज्याला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. बघा, या आता परतीच्या पावसाने धुमाकूळ घालून नंतर थोडे थोडे दिवस विश्रांती घेऊन नंतर अवकाळी पावसाला सुरुवात झालेली आहे आणि हा अवकाळी पाऊससुद्धा थांबण्याचं नाव घेत नाही. बरेच पिकं आता सध्या काढणीला आलेली आहेत आणि अशातच हा अवकाळी पावसाचा धुमाकूळ आपल्या शेतकरी बांधवांच्या तोंडातील घास हिरावून घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सर्वांचे लाईव्हमध्ये स्वागत आहे. आपल्यासोबत आता सध्या संजय मलगे मुंबईला PSI पदावरती आहेत, ते सुद्धा आपल्यासोबत जोडलेले आहेत.
दादा, आमचं टोटल जमीन 12 एकर आहे. प्रॉपर अक्कलकोटचं आहे. बरं, ओके. आणि 5 एकर सोयाबीन होतं आणि बाकीच्या क्षेत्रामध्ये काय आहे सध्या? तसेच 26 ऑक्टोबर रोजी सुद्धा मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, पुणे, नगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड व संपूर्ण विदर्भात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. बघा, हा पाऊस अजूनही थांबण्याचं नाव घेत नाही. वेगवेगळ्या भागामध्ये आणि जास्त प्रमाणामध्ये जास्त जिल्ह्यांमध्ये हा अवकाळीचा इशारा देण्यात आलेला आहे आणि त्याच प्रकारे हा अंदाज खरा होताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. बाकी तूर व उडीद व ऊस आहे. बघा, आपल्या संजय मलगे साहेबांचं 5 एकर सोयाबीन आहे. बाकीच्या क्षेत्रामध्ये तूर आहे, उडीद तसेच ऊस आहे. ओके महेश. आपल्यासोबत आपले शेतकरी मित्र, वर्धा जिल्ह्यातून किती दिवस पाऊस राहणार आहे? वर्धा जिल्हा आता आपण पाहूया. वर्धा आपले शेतकरी मित्र महेश आहेत. आता सध्या वर्धा जिल्ह्यामध्ये पाऊस आहे का? नाही. नानासाहेब निकम, कांदा पेरला तर चालेल का? आता सध्या या अवकाळी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे आणि बऱ्याच ठिकाणी पाऊस पडतोय. सध्या कांदा पेरू नका. अवकाळीचा अंदाज संपल्यानंतरच तुम्ही कांदा पेरा. आता कांदा पेरू नका. आणि जर आता कांदा पेरला तर आणि त्याच्यानंतर हा अवकाळी पाऊस पडला तर 100% कांद्यापैकी 70% कांदा याची उगवण होत नाही, फक्त 30% कांद्याची उगवण होते. वर्धा जिल्ह्याला कालपासून दिल्या काल, होय, कालपासून पाऊस चालू आहे वर्धा जिल्हा. ओके महेश दादा, अजून आज 25 ऑक्टोबर, 26, 27, 28 ऑक्टोबरपर्यंत हा पाऊस आपल्या महाराष्ट्रामध्ये चालणार आहे आणि पुढे नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये सुद्धा पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. पण 28 तारखेनंतर सुद्धा ज्या प्रकारचे वातावरण किंवा ज्या प्रकारचे हवामान अंदाज येईल त्या प्रकारे आपण आपल्यापर्यंत माहिती पोचवूया. हा अंदाज तुम्ही लक्षात घ्यायचा आहे. आज महेश दादा, आज बघा 25 ऑक्टोबर रोजी नांदेड, हिंगोली आणि कोल्हापूर हे 3 जिल्हे वगळता संपूर्ण आपल्या महाराष्ट्राला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. दादा, माझं सोयाबीन काढून हरभरा पेरणार. बर, ओके. सोयाबीन काढून हरभरा चालेल. तोपर्यंत हा अवकाळी पाऊस संपेल. बघूया अजून हा अंदाज कुठंपर्यंत चालतोय, त्यानुसार आपण आपल्यापर्यंत हा अवकाळी पावसाचे अपडेट आपण देत राहूया. जे काय महत्त्वाचे अपडेट असतात ते अपडेट आपण आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. महेश दादा सध्या लाईव्ह आहात का नाही? नानासाहेब निकम, तुम्ही सुद्धा लाईव्हमध्ये आहात का नाही? जर लाईव्हमध्ये असाल तर तुम्ही सध्या कांदा पेरू नका. हा अवकाळी पावसाचा अंदाज संपल्यानंतरच तुम्ही कांदा पेरा. कांद्याला सुद्धा उच्चांकी दर मिळण्याची शक्यता आहे. दादा, माझं तूर 3 एकर आहे वर. ओके. म्हणजे 12 एकर क्षेत्रामध्ये 4 ते 5 प्रकारची पिकं तुम्ही घेतलेली आहेत काका. अतिशय चांगल्या प्रकारची पिकं तुम्ही घेत आहात आपल्या शेतामध्ये. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, आज संपूर्ण राज्यभरात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. फक्त 3 जिल्हे वगळता संपूर्ण राज्याला पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच उद्या 26 ऑक्टोबर रोजी मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, पुणे, नगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड व संपूर्ण विदर्भात पावसाचा येलो अलर्ट आहे. 27 ऑक्टोबर रोजी रायगड, पुणे, नगर, बीड, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, नागपूर व गडचिरोली या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तसेच उर्वरित राज्यात हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. तसेच 28 ऑक्टोबर रोजी सुद्धा हा अंदाज आलेला आहे आपल्यापर्यंत. सिंधुदुर्ग असेल, कोल्हापूर, नांदेड, नागपूर, गोंदिया, नागपूर, बघा, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्याला येलो अलर्ट आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. चना पिकावर मर रोगाचा प्रादुर्भाव जास्त असतो. अगदी बरोबर आहे. चना पीक घेतलेलं आहे का तुमच्या शेतामध्ये महेश दादा? सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तळ कोकणात सुद्धा पावसाची रिपरिप सुरू आहे. अरबी समुद्र तसेच बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र तयार झाल्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाची रिपरिप सुरू आहे. तर दुसरीकडे समुद्रात वादळ सदृश परिस्थिती निर्माण झाल्याने मासेमारी ठप्प झाली आहे आणि त्यामुळे जिल्ह्यासह गुजरातमधील मच्छीमारी बोटी देवगड बंदरात आश्रयाला आल्या आहेत. आणि तसेच 28 ऑक्टोबरपर्यंत जिल्ह्याला वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. आज आणि उद्या जिल्ह्याला येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. सध्या जिल्ह्यात रिमझिम पाऊस कोसळत आहे. भात कापणी ठप्प झाली असून भात उत्पादक शेतकरी चिंतित आहे सध्या, कारण काही ठिकाणी कापलेलं भात भिजून वाया जात आहे आणि हातातोंडाशी आलेला घास पाऊस हिरावून घेत आहे. ओके, आता चना पेरणी करणार आहे पण पाऊस थांबल्यावर. हा, आता या अवकाळी पावसाच्या कालावधीमध्ये आपल्या शेतकरी बांधवांनी कोणतीही पेरणी करू नये, कारण हा पाऊस शेतकरी बांधवांचं अतिशय मोठ्या प्रमाणात नुकसान करताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि हा अंदाज अजून पुढे वाढत चाललेला आहे. तसेच नोव्हेंबरमध्ये सुद्धा पहिल्या आठवड्यामध्ये पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. पण बघूया अजून हा महिना संपायला 6 दिवस टायमिंग आहे. त्याच्यानंतर कशा स्वरूपाचं वातावरण निर्माण होते का पाऊस थांबतोय, त्यानुसार आपली पुढील पेरणी आपण केली पाहिजे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा.
सर्वांचे लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन अपडेट घेऊन आपण आपल्यापर्यंत येत असतो. मध्य पूर्व अरबी समुद्रावर सध्या कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले असून हा कमी दाबाचा पट्टा पुढील 2 ते 3 दिवस उत्तर दिशेला सरकणार असून महाराष्ट्रात किनारपट्टी लगतच्या भागासह महाराष्ट्रात काही भागामध्ये मोठा पाऊस होऊ शकतो, असा इशारा हवामान तज्ज्ञांनी दिलेला आहे. दुसऱ्या बाजूला आग्नेय बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले आहे. तसेच त्याची तीव्रता पुढील 2 दिवसांमध्ये वाढवून त्याचे रूपांतर चक्रीवादळात होण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात आहे. 27 ऑक्टोबरला हे चक्रीवादळ तयार झाल्यानंतर ते वायव्य दिशेला सरकून आंध्र प्रदेश, ओडिसा किनारपट्टीजवळ येण्याचा अंदाज आहे. या दोन्ही तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राज्याच्या कोकणापासून ते विदर्भापर्यंत बहुतांश ठिकाणी मोठा पाऊस होऊ शकतो, असं हवामान अंदाज वर्तवण्यात आला आहे. नोव्हेंबरच्या सुरुवातीला या दोन्ही कमी दाबाच्या क्षेत्राची तीव्रता कमी होईल. त्यानंतर राज्यात हवामान कोरडं होण्यास सुरुवात होईल. बघा, ही अतिशय महत्त्वाची अशी अपडेट आहे. सर्वांनी हा अंदाज लक्षात घेऊन आपली पुढची वाटचाल करायची आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.